श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. कोणतेही रुद्राक्ष परिधान करताना त्या रुद्राक्षावर फक्त सोमवारी 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जलाभिषेक करूनच घालावे. रुद्राक्ष नेहमी एकच घालावे. एकापेक्षा जास्त घालावयाचे असल्यास 1, 3, 5, 7च्या संख्येने रुद्राक्ष घालावे. रुद्राक्ष परिधान करायचे असल्यास मांस, मच्छी, मद्य व इतर व्यसने वर्ज्य करावीत. झोपताना, आंघोळ करताना, टॉयलेटला जाताना रुद्राक्ष काढून ठेवावे. स्त्रियांनी मासिक पाळीच्या वेळी रुद्राक्ष धारण करू नये. उत्तम भाषणासाठी, पाठांतरासाठी चारमुखी रुद्राक्ष घालावे. संपूर्ण घराच्या व घरातील सर्वांच्या सुरक्षेसाठी 3 पाचमुखी रुद्राक्षांचा सेट देवघरामध्ये पूजेस ठेवणे. मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने लावणे. घराच्या आग्नेय दिशेला लावणे. मुख्य बेडरूमच्या आतल्या बाजूस लावणे. हेल्थ वेल्थ वृद्धीसाठी पाचमुखी रुद्राक्षांची 108 मण्यांची माळा उत्तरेच्या भिंतीला टांगून ठेवणे. कोणत्याही बेडरूममध्ये झोपल्यानंतर वाईट स्वप्न पडत असतील तर चार कोपऱ्यात 3 पाचमुखी रुद्राक्षांचे सेट ठेवावेत. कॅशबॉक्समध्ये सहामुखी रुद्राक्ष ठेवणे. खेळात वर्चस्वासाठी सहामुखी रुद्राक्ष घालावे. स्मरणशक्ती वाढवायची असल्यास आठमुखी रुद्राक्ष घालावे. सर्जरीची शक्यता असेल तरी. कर्जमुक्ती हवी असेल तर नऊमुखी रुद्राक्ष धारण करावे. अपघातापासून संरक्षणासाठी नऊमुखी रुद्राक्ष घालावे. दहामुखी रुद्राक्ष 7 व्हाईट क्रिस्टलचे मणी एकत्र करून वास्तूच्या ब्रह्मस्थानामध्ये लावणे. दुष्ट शक्तींपासून संरक्षण हवे असेल त्यांनी दहामुखी रुद्राक्ष घालावे. इव्हिल पॉवरपासून वाचण्यासाठी दहामुखी रुद्राक्ष घालावे. विवाह होत नसेल त्यांना 11मुखी रुद्राक्ष घालायला द्यावे. प्रजनन शक्ती व रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी 11मुखी रुद्राक्ष घालावे. हार्टशी संबंधी काही आजार असल्यास त्यांनी 12मुखी रुद्राक्ष घालावे. उत्तर, पूर्व, ईशान्य दिशेतील वास्तुदोषासाठी 3 मुखी, 5 मुखी, 7 मुखी प्रत्येकी एक, नदीच्या पात्रातील खडे आणि क्रिस्टल पिरॅमिड हे तिन्ही एकत्र करून काचेच्या बाउलमध्ये पाणी भरून त्या दिशेला दोष असेल तिथे ठेवणे. वास्तुतज्ञ ज्योतिष कन्सल्टंटने 13मुखी रुद्राक्ष धारण करावे. शैक्षणिक विकासासाठी गणेश रुद्राक्ष घालावे. उत्तम शिक्षणासाठी गणेश रुद्राक्ष घालावे. व्यवसाय वृद्धीसाठी 5, 6, 11मुखी रुद्राक्ष घालावे. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.